नमस्कार. भारतवासियांसाठी आणि महाराष्ट्रासाठी अतिशय गौरवाचा, अभिमानाचा हा क्षण आणि सोहळा आहे. आपल्या सांस्कृतिक पुनर्जन्माचा आणि ऐतिहासिक वारशाचा असलेला साक्षीदार पुरावा म्हणजे आपल्या मराठा साम्राज्याचा विस्तार नागपूरच्या भोसले घराण्यातील संस्थापक raghuji raje bhonsle यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या निर्देशानुसार त्या ठिकाणी odisha, chhattisgarh ते दक्षिणेपर्यंत संपूर्ण मराठा साम्राज्याचा पराक्रम हा त्या ठिकाणी आपल्या युद्धनीतीतून, पराक्रमातून, शौर्यातून दाखवला. ते प्रथम raghuji raje bhonsle यांचं नाव कोरलेली ही तलवार मराठा साम्राज्याचं शौर्य, पराक्रम आणि आपल्या सगळ्यांचा अभिमान जगासमोर दाखवणारी, प्रत्यक्ष साक्ष देणारी ही तलवार आहे. आणि तलवार खऱ्या अर्थानं ज्या वेळेला सोळाव्या शतकामध्ये, सोळा ते सतराव्या शतकामध्ये आपल्या पराक्रमाने संपूर्ण odisha, chhattisgarh ते दक्षिणेतल्या नवाबांच्या विरोधात आपलं युद्ध कौशल्य दाखवून आपलं पराक्रम आणि आपला त्या ठिकाणी मराठा साम्राज्याचा विस्तार ज्या प्रथम raghuji raje bhonsle यांनी केला, त्यानंतर अठराव्या शतकात सीताबर्डी येथे झालेल्या ईस्ट इंडिया बरोबरच्या कलहात युद्धात त्या ठिकाणानंतर ही आपल्या आपल्या राज्यात, आपल्या देशात न राहिलेली ऐतिहासिक मौल्यवान वस्तू त्या ठिकाणी लिलावात निघाल्याचं लक्षात आल्यावर महाराष्ट्र सरकारच्या वतीने मी स्वतः माननीय devendra fadnavis मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वात या लिलाव प्रक्रियेमध्ये पूर्ण आपण सहभागी झालो. श्री चल्ला आणि अन्य मध्यस्थांच्या वतीने ती पूर्ण तलवार आपल्या मालकीची, महाराष्ट्र सरकारच्या मालकीची ही आपण आता मिळवली. आणि आज तो दैदिप्यमान सोहळा आहे की तलवार आता भारताकडे पुन्हा, महाराष्ट्राकडे पुन्हा आपण घेऊन जात आहोत.
तेव्हा ऐतिहासिक ठेवा हा पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये येतो आहे. या बातमीसोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली छोट्याशा ब्रेकची. पाहत रहा maharashtra live.